कोकणात मोठ्या प्रमाणात शेती केली जाता, पण शेती अगोदर जे काय चार पाच महिने कष्ट केले जातात ते कोणाक दिसून येत नाही. त्यातला पहिला आणि मुख्य काम म्हणजे कवळा तोडणे. नमस्कार मंडळी, मी शैलू आणि आज आमच्या वाड्याकडे कवळा तोडूचं काम चालू होतं. दुपारचो दीड वाजलेलो म्हणून मी त्यांच्यासाठी जेवण घेऊन येईल. तनू आनंकांना मस्तपैकी त्यांच्या विहिरीचा पाणी घेऊन येईल आणि दुपारी कोपऱ्यात सगळे जेवूक बसले. वाड्याकडचा जेवण किती भारी लागता ह्या तुमका आता सांगूक नको. जेवण झाल्यानंतर परत काही वेळान कवळा तोडूक सुरुवात झाली. ही कवळा का तोडली जातात ह्या तुमका माहिती आहे काय? कवळा तोडण्याचा कारण खूप मोठा. ज्या कोपऱ्यात आपण भात पेरतलाव थंय आधी भाजावळ करूची लागते आणि त्या भाजावळीसाठी ही एवढी सगळी कवळा लागते. झाडा खडसल्यावर तुमका कवळा तर भेटतात, पण त्याचबरोबर तुमका जळावासाठी लाकडा पण भेटतात. त्याचबरोबर वारो खेळतो रवता आणि जी काय घाण होता ती घाण होत नाही आणि त्या झाडांका नवीन पालवी फुटता आणि त्यामुळे निसर्गाक हवा शुद्ध करूची खूप मोठी मदत होता. आता कवळतोड जास्त ठिकाणी होत नाही. मंडळी, तुमका जर ह्यो संपूर्ण व्हिडिओ बघूचो असत ना तर एस एम Malvani ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती ह्यो संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलंय, ते थंय जाऊन तुम्ही नक्की बघा.